Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर,अधिवेशनातुन आली आहे मोठी बातमी. डिसेंबरचा हप्ता मिळण्याचा मार्ग झाला मोकळा. जाणून घेऊया बातमीमध्ये सविस्तर. महायुती सरकारला सत्तेत आणण्यामध्ये लाडक्या बहिणींचा सिंहाचा वाटा असल्याचं मानलं जात आहे. महायुती सरकारने पुन्हा एकदा सत्तेत आल्यावर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार अशी घोषणा केली होती. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आज अधिवेशनामध्ये लाडक्या बहीण योजनेसह इतर पुरवण्या मागण्यांना मंजुरी देण्यात आली आहे. लाडक्या बहीण योजनेसाठी आता चौदाशे कोटींचा निधीला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आज हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेत पुरवणी मागण्या मांडण्यात आल्या. पस्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या आहेत. यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर लाडक्या बहिणींचा हप्ता कधी मिळणार अशी चर्चा रंगली होती, पण आता चौदाशे कोटींची तरतूद या योजनेसाठी करण्यात आली आहे. एवढंच नाही तर मुख्यमंत्री यांनी स्पष्ट केलेलं आहे की या योजनेसंदर्भात निकष आणि नियम कठोर केले जाणार आहेत. तर आदिती तटकरे म्हणाले की लाडकी बहीण योजनेच्या अर्ज आणि कागदपत्रांची उलट तपासणी होणार नाही. मात्र आता काही जिल्ह्यांमध्ये अर्जांची छाननी सुरू झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. ज्या ज्या ठिकाणी फसवणूक झाल्याच्या तक्रारी दाखल झाल्या आहेत तिथे अर्ज आणि कागदपत्रांची उलट तपासणी पुन्हा सुरू झाली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पडलेला प्रश्न हा आहे की एकवीसशे रुपयांसाठी नेमकं अजून किती वेळ थांबावं लागणार? तर या संदर्भात देखील स्पष्टीकरण देताना आज सांगण्यात आलं आहे की एकवीसशे रुपयांसाठी आणखी थोडी प्रतीक्षा करावी लागणार आहे. तर एक हजार पाचशे रुपये म्हणजे दीड हजार रुपये लाभार्थी महिलांना मंत्रिमंडळ विस्तारानंतर मिळणार अशी माहिती देखील आदिती तटकरे यांनी दिली होती. एकंदरीतच आजच्या या तरतुदीमुळं लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि लवकरच डिसेंबरचा हप्ता जमा होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.